झोपली असते म्हणते. बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला, कमेंट करा, लाईक करा.
प्रवीण कदम, नमस्कार. नमस्कार प्रवीण दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. अमर कदम, हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये अमर कदम. झालं का जेवण? ईश्वर दादा हाय, जय भीम. जय भीम दादा, जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये ईश्वर दादा. झालं का जेवण? नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईव्हला लाईक करा. डबल टच केल्यावर लाईक होतं. बोला, कुठून आहेत? ईश्वर दादा बोला, जेवण झालं का? कसे आहात बोला. कुठून आहात? गीत म्हणा, कमेंट करून सांगा. ईश्वर दादा म्हणतात काय संडे काय? Drink water. शिवदादा, जेवण झालं का? जेवले का हो? ईश्वर दादा म्हणतात काय ऑन मी काय फर्स्ट काय फर्स्ट श्री बुद्धाचं. कमेंट करून सांगा, कमेंट करून गाणं. कमेंट करून सांगा, कमेंट. वाचता येत नाही, इंग्लिश नाही येत. अहो, काय दुरून पाहतोय. निरंजन, नमस्कार ताई, निरंजन बोलत आहे यवतमाळवरून. अच्छा निरंजन दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. नमस्कार नमस्कार. झालं का जेवण निरंजन दादा? लाईक करा लाईव्हला, डबल टच केल्यावर लाईक होतं. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ईश्वर दादा म्हणतात जेवण झालं नाही. नाही झालं, अच्छा. शिव, काय विचारता येतच नाही? काय विचारता येत नाही? गप्पा. अरे लाईक करा लाईव्हला, डबल टच केलं लाईक होतं.
विनोद दादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण तुमचं? कसे आहेत बोला. लाईव्हला लाईक करा. किती जण आले, किती गेले, लाईक तर करा. बोला विनोद दादा, झालं का जेवण तुमचं? झालं का? हो, झालं माझं. झालं माझं जेवण. बोला, कमेंट करा. आता चालू आहे. अच्छा, कुठून? ड्युटीवरून, जॉबवरून आत्ताच आले का असं म्हणायचंय का? आता चालू आहे. अच्छा. झोप आली आहे का तुम्हाला मॅडम? नाही आली. ड्रायव्हर आहे. अच्छा अच्छा, बरं विनोद दादा. बँगलोरवरून. अच्छा, बँगलोरवरून आले का? कुठलं गाव तुमचं विनोद दादा? गाव कुठलं? कुठलं गाव आहे? अहिल्यानगर. अच्छा, अहिल्यानगरचे आहात का? आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे मी. सर्जेराव हाय, बोला सर्जेराव दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अरे लाईव्हला लाईक तर करा, डबल टच केल्यावर लाईक होतं. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय लंके साहेबाच्या गावातून. अच्छा, लंके हंग्यामधून आहात का? हंग्यामधून आहात का? हंगे, लंके साहेबाचं गाव हंगा आहे, हंगा.
सर्जेराव बोला. सर्जेराव दादा बोला, जेवण झालं का तुमचं? कसे आहात बोला. नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक करा. हो का विनोद दादा, हंग्यामधून आहात काय? पारनेर हंगा. सर्जेराव दादा बोला की गेले की काय? तुमचं कोणतं आहे? आमचं बेलवंडी गाव आहे. बेलवंडी गाव आहे नगर जिल्ह्यातून. बोला सर्जेराव दादा. बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. अटकले काय कमेंट? पर्वत के पीछे काले बैठा. संजय जाधव, नमस्कार, शुभरात्री. नमस्कार संजय दादा, नमस्कार. झालं का जेवण? शुभरात्री तुम्हाला. काय हो, ओळखलं का माऊली? बोला. मधू बोला. मधू, मधू का महदू? माधू बोला. माधू दादा, माधू दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा, डबल टच केल्यावर लाईक होतं. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
माधू नाही व मधू आहे मी. अच्छा, माधू नाही व मधू. अच्छा, मधू दादा, कुठून आहात आपण? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कुठून आहात मधू दादा? मधू, मधू मुलगी आहे का मुलगा मधू? मधू नाशिकवरून आहात का? अच्छा. झालं का जेवण तुमचं? कसे आहात बोला. बोला, बाकीच्यांनी कमेंट करा, कुठून आहात बोला. संजय दादा म्हणतात पाऊस चालू आहे का? लय संजय दादा, लय पाऊस आहे इकडे पण चालू आहे सध्या संजय दादा पाऊस. तुमच्याकडे आहे का चालू? आहे आहे चालू. सगळीकडेच पाऊस चालू आहे संजय दादा. मधू आहे मी मुलगी. मधू आहे यावरती खूप बोललो बोललो आपण एक दिवस दुपारी, आठवा. अच्छा, डीपी कोणाचा आहे मग तो? मला तर जेंट्सचा डीपी दिसतोय. डीपी मुलीचा आहे तो? बोला मधुताई बोला. कुठून आहात मधुताई बोला. संजय दादा म्हणतात जोरात सुरू आहे. हो का? अच्छा, आमच्याकडे पण आहे संजय दादा पाऊस भरपूर आहे. नदी नाल्यांना पूर आलाय आमच्या इकडं. भरपूर पाऊस आहे ह्या वर्षी. बोला मधुताई बोला. आठवलं आठवलं, बोला. मधुताई म्हणते अहो माऊली मी जेंट्स आहे, माझं डीपी आहे तो, मुलगी नाही मी. <laughs> अहो माऊली मी जेंट्स आहे, माझा डीपी आहे तो, मुलगी नाही. मग मधू नाव कसं? मुलाचं नाव मधू असतं? मधू मधू मध्ये मध्ये मधू नाही माहित मला. मधू नाव असतं लेडीज जेंट्स मधू. आणि वरती काय सांगितलं? मधू आहे की मुलगी मधू आहे यावरती खूप बोललो आपण एक दिवस दुपारी, आठव. इथं काय म्हणते? अहो माऊली मी जेंट्स आहे, माझा डीपी आहे तो, मुलगी नाही मी. अच्छा, ओके ओके ओके.
बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. संजय दादा म्हणतात माधव असेल. हा हा, आणि नाव काय मधू? मधू हो असते ना नाव. मधू असतं? मधू. मुलाचं नाव मधू. मी आजच ऐकले. मधुकर, मधुकर असतं बघा, मधुकर. मधुकर नाव असतं, मधू नाही ऐकलं मी. मधुकर. शॉर्टकट आहे का ते? मधू, मधुकर. बोला, कुठून आहात बोला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, डबल टच केल्यावर लाईक होतं. कुठून आहात? नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्कीच. हो असते ना, हो ना. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. मधू तर मधू. ओके, ठीक आहे, ठीक आहे. चालतंय चालतंय. तुमचं नाव मधू, मग आम्ही काही चेंज करणार आहे थोडं. मधू तर मधू. हो, आता कळालं तुम्हाला. शॉर्टकट आहे मधू. हा, शॉर्टकट आहे मधू. बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. गेली की काय मंडळी? बोला. बोला, कमेंट करा, कुठून आहात बोला.
रेंज नाही काय नाही. बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला. बोला, कमेंट करा, कुठून आहात बोला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. कमेंट करा, बोला. गायकवाड हाय, बोला गायकवाड दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
झालं का जेवण वगैरे? बोला गायकवाड दादा. कुठून आहात गायकवाड दादा आपण? हॅलो मंगलताई, कशा आहात? माझं काय बाय your comment. कशा आहात? माझं 60 आहे. मला इंग्लिश नाही येत मला, मराठी बोला. मराठी कमेंट करा, मला नाही इंग्लिश येत.